तर आता आम्ही आलेलो आहे अड्ड्यामध्ये, तर बघू शकता आता अड्ड्यामध्ये आम्ही पोचलेलो आहे. बाकी थोड्या वेळात आम्ही तुम्हाला शर्यती दाखवू, बाकी मोठमोठे बैल दाखवू तुम्हाला आम्ही. बघू पुढं काय होते. चला, इथे पण बैल बांधलेले आहेत वगैरे, तर बघू शकता. काय काही आता हे सर्व आमचे पोरं आलेले आहेत, आता बघू शकता. आता आम्ही अड्ड्यामध्ये आता जाणार आहे. बाकीचे पोरं आमची लाईव्ह करतायत, बाकी त्यांच्याकडे पण आपण जाऊ, तुम्हाला दाखवू बाकी. चला ये पुढे. आता आम्ही चाललेलो आहे डोंगरियाला बघायला, तर चला तुम्हाला डोंगरिया दाखवतो आता आम्ही. चला,
बसलेला आहे आपला बैल. तर थोड्या वेळात बस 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 तू तू बसून घे. तर हरण्याची शर्यत वगैरे झाली नाहीये, तर थोड्याच वेळात वगैरे हरण्याची पण शर्यत होईल. बघूया कोणासोबत होते शर्यत.
आता आम्ही आलो आहे डोंगरियाकडं, तर थोड्या थोडं तुम्हाला डोंगरिया दाखवतो आम्ही. चला डोंगरिया.
गाईस, आता आम्ही अड्ड्यामध्ये पूर्ण आतमध्ये झालेलो आहे. तर बघू शकता आता आम्ही चौघ जण आहेत, बाकी लाईव्हवर पोरं थांबले आहेत तिथं. तर तिथं तुम्हाला आता मी दाखवू आता. चला,
तर बघू शकतो सोन्या, कुठारीकरांचा सोन्या. तर थोड्याच वेळात त्यांची पण शरद होणार आहे. केली आहे तर टिटवी आणि कुठारीचा सोन्या आहे, ते बघू शकता.
हे आमच्या गावाचा पोरं आहे. आता ह्यो कुडाळीकरांचा सोन्याचा लॅटरा पकडलेला आहे भाईनी. तर ही शर्यतीचा लॅटरा पकडलेला आहे. थोड्याच वेळात शर्यत होणार आहे. बघू शकता, आमच्या गावाचा बैल आहे, माझ्या गावातला. तर अजून एक पोरं आहे काय, हे आमचा भाई. तर बघू शकता, आमच्या गावातला बैल आहे, आवेश आहे आमचा. बाकीचे पोरं आहेत आमचे वगैरे सर्व. चालेल, आता शर्यत होणार आहे थोड्या वेळाने. त्यासोबत जोडीला मशालाचा बैल आहे.
आता बघू शकता माझे हाल कशी झालेत. तर आता मी इकडं सुट्टीवर आलेलो आहे, तर तुम्हाला जाऊ दाखवत आहे.
शकता, आम्ही सुट्टीवर आलेलो आहे. केवढा क्रेज आहे बघू शकता. सुट्टीवाले पोरं वगैरे सर्व इकडे थांबले. इकडे सर्वांचे बै- बैल वगैरे येतात. तर आता थोड्या वेळात शर्यत सुटणार आहे सुट्टीची, बघू शकता. तुम्हाला दाखवतो.
बघू शकता किती क्रेज आहे.
लाईव्ह वाला माणूस हा, तिथं लॅपटॉप सोडून इकडं खायला आलेला. तिकडे दालमुंडी खाले तरी पण इथं खायचं आवरा म्हणजे पोटला बघ केवढा फुगले. काय हे? त्याला हे बघ पालाच आता पालाच आहे. काही वाटतच नाही. अरे खाले बाकीच्या पोरांना विचारता मी काही खाते अंडा वडा काही, पण ते काही बोलत नाही. हे बोलत अजून खाऊ दे का म्हणा. काय हे?
तर आता आम्ही बसलेलो, बघू शकता आमचा कॅमेरामॅन यो साहिल भाई त्याच्यासोबत बसलेलो आहे. आता वरून शरद आलेली, तुम्हाला ती पण शरद
गाडी सुंदर गाडी, बजरंगची गाडी.
मतलब पुरा गुलाल घेतलेला आहे आता बादलनी गुलाल घेतला आहे.
बस संपलं जायला गॅलरी.
आणि डोंगर आहे.